आणि आता बातमी आहे तुमच्या पाल्याच्या संदर्भातली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यामधून बेपत्ता होणाऱ्या लहान मुलांच्या संख्येविषयी चिंता व्यक्त केली आहे आणि या सगळ्या प्रकाराच्या संदर्भात राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना देखील पत्र लिहिलं, ज्यामध्ये त्यांनी लहान मुलं पळवणाऱ्या टोळ्यांच्या संदर्भात काही गंभीर असे प्रश्न देखील उपस्थित केले. लहान मुलांना पळवून त्यांना कामाला जुंपणाऱ्या किंवा भीक मागायला लावणाऱ्या आंतरराज्यीय टोळ्या या सक्रिय झाल्याचा आरोपही राज ठाकरेंनी केलाय. त्यांनी NCRBच्या आकडेवारीचा आधार घेत लहान मुलं बेपत्ता होण्याचं प्रमाण जवळपास 30% वाढलं असाही आरोप केला. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत ठोस कारवाई करण्याची मागणी देखील राज ठाकरेंनी केली आहे. राज ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या गंभीर मुद्द्यावरती ठाकरेंच्या शिवसेनेने देखील प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबईतून मुली गायब होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, बेपत्ता होत आहे. महाराष्ट्राच्या अनेक नंदुरबारमधून सगळ्यात जास्त मुली गायब होत आहेत. कुठे जात आहेत त्या? कोणत्या टोळ्या काम करतायत? महिला लाडक्या बहिणींच्या संदर्भात फक्त 1,500 रुपयांवरच तुम्ही महिलांना खुश ठेवताय. महिलांवर अत्याचार होत आहेत, महिला पळवल्या जात आहेत, पलायन केलं जात आहे, मुली पळवल्या जात आहेत. त्याच्यावर कधी फडणवीस आणि मिंदे बोलत नाही. फक्त लाडकी बहीण आणि 1,500 रुपये हाच त्यांचा अजेंडा आहे. या विषयावर बोला. मुंबईतून महिला मुली का गायब होत आहेत? कोणती टोळी इथे काम करते आहे? त्याच्यावर जरा फडणवीस तोंड उघडा.
सभापती महोदय, फक्त गेल्या वर्षीचा आपण NCBRचा रिपोर्ट जर आपण बघितलं तर जून ते डिसेंबर महिन्यामध्ये अल्पवयीन मुली आणि मुलं 370हून अधिक मुलं हे बेपत्ता झालेल्या घटना ही गेल्या जून ते डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. सभापती महोदय, फक्त मुंबई शहरामध्ये अवघ्या 36 दिवसामध्ये ताई चित्राताई, अवघ्या 36 दिवसामध्ये गेल्या 82 मुले आणि मुली हे बेपत्ता झालेलं आपल्याला पाहायला मिळालेले.
तर राज ठाकरे यांनी या प्रकरणी मुख्यमंत्र्यांना विधिमंडळामध्ये चर्चा करण्याचं आवाहन केलं. यावरती devendra fadnavis आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील प्रतिक्रिया दिली.
मी अजून पत्र वाचलेलं नाही आहे, पण बेपत्ता होणाऱ्या मुलींच्या संदर्भात यापूर्वीही मी आकडेवारीसहित त्याची कारणं दिलेली आहेत. मुली परत किती येतात हे देखील सांगितलेलं आहे. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की कशाही पद्धतीनं, म्हणजे एखादी मुलगी समजा घरून भांडून निघून गेली आणि 3 दिवसांनी परत जरी आली तरी आपण त्या ठिकाणी बेपत्ताचं कंप्लेंट ही दाखल करतो आणि त्यामुळे जो काही त्याची संख्या आहे ती संख्या त्या ठिकाणी आपल्याला मोठी दिसते. या संदर्भात आता त्यांनी नेमकं काय पत्र लिहिलं आहे हे मी न वाचले, म्हणजे वाचलेलं नसल्यामुळे मी त्याच्यावर उत्तर देऊ शकणार नाही, पण नक्की जर काही त्यांच्या शंका असतील तर त्याला उत्तर देईल.
माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री महोदयांना काय पत्र लिहिलं आहे त्याचा मसुदा काय याची मला माहिती नाही. शेवटी काही अल्पवयीन मुलं आहेत, काही अल्पवयीन मुली आहेत, त्यांना शोधण्याकरता देखील आपली जी टीम्स असतात ते अग्रेसिव्हली काम करत असतात आणि मला वाटतं ह्या विषयाकडे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील अतिशय गांभीर्याने लक्ष दिलेलं आहे. त्यांनी देखील गंभीर सूचना ह्या संबंधित अधिकाऱ्यांना देऊन या सर्व मुलांना आपण शोधलं पाहिजे की ते ज्या मोहीम आहेत त्या अग्रेसिव्हली आपण भविष्यात देखील केल्या पाहिजेत असं सूचना दिलेल्या आहेत.
तर मुंबई, नवी मुंबई परिसरामध्ये मुलं बेपत्ता होण्याचं प्रमाण नेमकं किती आहे बघूया. जून ते डिसेंबरच्या दरम्यान मुंबईमध्ये 134 अल्पवयीन मुलं बेपत्ता झाली, ज्यामध्ये 86 मुली होत्या. नोव्हेंबर ते डिसेंबर 36 दिवसांमध्ये मुंबई पोलिसांकडून 82 मुलं तरुण प्रौढ बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली, ज्यामध्ये 60 मुली होत्या. जानेवारी ते नोव्हेंबर नवी मुंबईमध्ये 499 अल्पवयीन मुलं बेपत्ता, यापैकी 458 सापडली, 41 अजूनही बेपत्ता आहेत. बहुतांश प्रकरणामध्ये कौटुंबिक वाद, प्रेमसंबंध किंवा पालकांच्या रागावण्यामुळे ही मुलं पळून जातात असं पोलिसांचं निरीक्षण आहे. बेपत्ता मुलांबद्दल पोलिसांकडे तक्रार करा किंवा 1098 या क्रमांकावरती तुम्हाला संपर्क देखील साधता येऊ शकतो.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.